म्हणजे महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये शेतकरी अतिवृष्टीनं पूर्ण गांजावून गेलेला आहे आणि त्या एवढ्या मोठ्या संकटामध्ये शेतकरी असताना या शेतकऱ्याचा प्रतिनिधी मंत्री बॉलिवूडच्या नृत्यांगनांना नाचवण्यामध्ये व्यस्त आहे. ज्या लोकप्रतिनिधीला शेतकऱ्याच्या प्रतिनिधित्व मंत्र्याचं खातं सांभाळत असताना शेतकऱ्याच्या संकटाचं भान नाही आणि जर नाचण्यामधल्या गाण्यामध्ये जर मंत्री व्यस्त असेल तर मग शेतकऱ्याच्या बोललेल्या प्रश्नावर 2 दिवसामध्ये कृषी मंत्र्यांनी तर सांगितलं की पंचनामे न करता मदत जाहीर करू, पण पंचनामे न करता मदत जाहीर करण्याचा कुठलाही आदेश त्यानंतरच्या कॅबिनेटमध्ये झाला नाही. म्हणून कृषी मंत्र्यांना आणि इशारा आहे आमचा की बाबा तात्काळ तुम्ही नाचगाणे काहीही करा, ते तुम्हाला पण एवढं भान ठेवा की शेतकरी संकटामध्ये आहे, शेतकरी अतिवृष्टीने गांजावून गेलेला आहे. म्हणून तात्काळ जर तुम्ही पंचनामे न करता मदत जाहीर करायचा शब्द दिला असाल तर तुम्ही ते पाळा आणि जर पाळणं होत नसेल तर मग पंचनामे करून का होईना तुम्ही शेतकऱ्याला मदत द्या, पण तात्काळ मदत द्या. आणि शेतकऱ्याला जर मदत न देता तुम्ही जर इतर कार्यक्रमामध्ये व्यस्त राहणार असाल तर शेतकरी तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मी हे तुम्हाला या माध्यमातून इशारा देतो.